सिल्लोड तालुक्यातील कायगाव येथील शेतकऱ्यांना रस्त्याच्या मागणीसाठी 3 तास उन्हामध्ये करावे लागले प्रतीक्षा. सिल्लोड तहसील येथील प्रकार. आज दिनांक 26 डिसेंबर दुपारी 3 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील कायगाव येथील शेतकऱ्यांनी रस्त्याच्या मागणीसाठी आज रोजी सिल्लोड तहसीलसमोर धरणे आंदोलन सुरू केले होते. मात्र कोणतेही अधिकारी नसल्याने या नागरिकांना चक्क 2 ते 3 तास तहसीलसमोर प्रतीक्षा करावे लागले. मात्र कोणतेही अधिकारी निवेदन घेण्यासाठी नसल्याने संतप्त नागरिकांनी जोरजोरच्या घोषणा देत रस्त्यातील रस्त्याच्या मागणीसाठी घोषणाबाजी करत असताना इथे कोणतेही अधिकारी आले नाही. मात्र 2 ते 3 तासानंतर एका कोतवालाने येऊन यांचे निवेदन घेतल्याचा प्रकार इथे समोर आला आहे. मात्र सर्व जिम्मेदार अधिकारी छत्रपती संभाजीनगर नगरपालिकेसाठी काम करण्यासाठी गेले असल्याचे सांगण्यात आले. मात्र कोणतेही जिम्मेदारी अधिकारी सदरी ठिकाणी उपस्थित नसल्याने शेतकऱ्यांना चक्क 2 ते 3 तास उन्हामध्ये बसावे लागले. मात्र सदरील शेतकऱ्यांना रस्ता मिळेल तेव्हा मिळेल, मात्र आता त्यांच्या जीवाचे पाणी पाणी झाल्याचे चित्र या ठिकाणी दिसून आले.
कशासाठी बसले काका इथे?
रस्त्यासाठी.
कुठले आहेत काका?
कायगाव
काय नाव काय तुमचं?
पंडित तुळशीराम भोकरे.
काय अडचण आहे?
रस्ताच नाही जाण्याला, शेतात जाण्यासाठी दिव्यांग आहे. दोन चार वेळेस पडलो, रस्ता जाऊ देतच नाही, लोक मारामाऱ्या करू राहिले.
कुठून कुठं अडचण आहे तुम्हाला?
आम्हाला टाकळी रोड पासून तर 221, 246 आणि 232 या रस्त्याला आठवण जातो 50-60 लोकांची.
अच्छा, तर कोण अडचण करताय तुम्हाला?
आम्हाला हे चार लोक, चार शेतकरी आहे ना, एकनाथ भगवान जायवळ, रुक्मणबाई भिक्का खोडके, किसन भिवा खोडके, धोंडाबाई लक्ष्मण भोकरे, बाबासाहेब लक्ष्मण भोकरे, शेषराव पांडुरंग शिरखंडे.
हे शेतकरी अडचण करतायत?
हा, बाकी रस्ता मागून पुढून तयार झालेला आहे, पण हे लोक मारामाऱ्या करू राहिले, जाऊ देऊ राहिले नाही गाड्या घोड्या.
तुम्ही इथं तहसीलदारांना तक्रार दिल्या का यापूर्वी?
याच्यापूर्वी दिल्या होत्या, पण त्या वरच्या वरच आहे, त्यांनी रेकॉर्डला घेतल्या नाहीये.
कधी पाहणी वगैरे केली नाही?
काहीच नाही.
कोणते अधिकारी आले नाही?
कागद ते तसेच खिशात घालून घेतले.
कधीच कोणते अधिकारी आले
नाही? नाही, कोणी नाही आले. हाव आवशी हाव केलं, नुसता टाटा केला आणि मोकळे झाले.
आता तुमचं जे आंदोलन चालू आहे इथं, तुम्ही बसले आहेत तहसील सिल्लोडला, तर तुमच्या मागण्या जर मंजूर नाही झाल्या तर पुढे काय करणार तुम्ही?
आम्ही आमरण उपोषण करणार, रस्ता रोको करणार.
रस्ता रोको.
हा, रस्ता रोको करणार, आमरण उपोषण करणार.
संभाजीनगर ते जळगाव रोडवर आम्ही उपोषण मांडू.
हा, उपोषणाला मांडू आम्ही. आम्ही इथे येऊन रातची मुक्काम करू. इथून मागण्या पूर्ण होताना आम्ही इथून हटतच नाहीये. हा.
रस्ता पूर्ण झाल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
काय नाव मावशी तुमचं?
पुष्पाबाई सुखदेव सरोदे.
कुठले राहणार?
कायगाव.
काय अडचण आहे?
रस्त्याची, रस्ता नाही.
अच्छा.
शेतात जाण्यासाठी.
किती दिवसापासून रस्त्याची मागणी करता?
मग आपलं लग्न झाल्यापासून नाही साहेब, पण आम्ही असं पाण्यानं जातो कुणी कुंभी.
अच्छा.
हा, रस्तेच नाही आमच्या. आता ही जमीन नाही, जवळजवळ 1000 लोकांची जमीन आहे तिकडं.
अच्छा.
रस्तेच नाही आम्हाला जाण्यासाठी.
इथे किती वेळपासून बसले तहसीलला?
इथं आता 2 घंटे झाल्यापासून बसलेलो आहे.
कोणी तुमची दखल नाही घेतली?
नाही, अजून कोणाने घेतली?
तिथं अर्ज घ्यायसाठी कोणी नाही.
हा. नाही. हे कापसाचा भोत आम्हाला 1 किलोमीटर लोक आणणं लागतो. मोटरा हे झालं तर 1 किलोमीटरला डोक्यावर काढून आणणं लागतं मुलाला. गाडी जात नाही तिथं आमच्या.
बैलगाडी रस्ता.
आणता आणता पाय मोडा.
बैलगाडी रस्ता आहे तुमचा?
नाही, बैलगाडी सुद्धा जात नाही. हा, आता जातच नाही बैलगाडी सुद्धा.
पहिले अगोदर बैलगाडीचा वापर होता.
हा, पहिले होता.
बैलगाडी जात होती पहिले.
पहिली जात होती. आता लोकांना दाबू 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 बैलगाडी सुद्धा जात नाही. हा, पहिले जात होती, आता नाही जात.